दरम्यान पिंपरखेड इथून अवघ्या दोनच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील पिंपरी कावळमध्येही बिबट्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये वावर आहे मात्र वन बिबट्यांना पकडण्यासाठी एकही पिंजरा न लावल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले या गावातील शाळा झाडांच्या बिळख्यामध्ये असल्यानं गावात भीतीचं वातावरण आहे त्यामुळे पिंपरखेड प्रमाणे पिंपरी कावळ गावात सुद्धा वन विभागानं बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावावेत अशी मागणी इथले ग्रामस्थ करतात तर मागील काही दिवसांपासून या परिसरामध्ये बिबट्याची दहशत पाहायला मिळते आणि मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत पिंजरे लावलेले आहेत कारण त्या ठिकाणी मागील वीस दिवसांमध्ये तीन ठिकाणी हल्ला झाला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर शिरूरच्या पिंपर कावळमध्ये सुद्धा बिबट्याची भीती असल्यानं या ठिकाणी पिंजरे लावा अशी मागणी हे लोक करतायत पिंपरखेड गावापासून दोनच किलोमीटर असणाऱ्या कावळपिंपरी या गावामध्ये आपण जर या ठिकाणी पाहिलं ही कावळपिंपरी गाव आहे आणि ही कावळ पिंपरी गावची शाळा आहे आणि आपण जर शाळेच्या मागे पाहिलं तर अक्षरशः फॉरेस्ट मधी ही कावळ पिंपरी गावाची शाळा आहे आणि हे जे कावळ पिंपरी गाव आहे खर तर हे जुन्नर तालुक्यातलं गाव आहे जुन्नर आणि शिरूरच्या बॉर्डरवरती वसलेलं हे गाव आहे आणि या गावाच्या तीनही चारही बाजूने मोठं फॉरेस्ट आहे झाडझुडपं आहेत आणि या झाडझुडपांमुळे आणि उसाच्या शेतीमुळे याही गावामध्ये बिबट्याचं मोठं संकट असलेलं पाहायला मिळत आहे फॉर्ट्समध्ये असलेली ही शाळा या शाळेमध्ये जीव मुठीत घेऊन विद्यार्थी कुठेतरी शाळा शिकत आहेत त्याचबरोबर या गावातील नागरिक जे आहेत ते सुद्धा बिबट्याच्या दशतेच्या सावटाखाली जगत आहेत तर पिंपळखेडीमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात जीव जाण्याच्या घटना घडल्यानंतर त्या परिसरामध्ये वन विभागाने मोठ्या संख्येने पिंजरे लावले मात्र पाव कावळ पिंपरी गावामध्ये पिंजरे लावल्या वन विभागाला विसर पडलेला आहे त्यामुळे या गावचे ग्रामस्थ जे आहेत ते संतप्त झालेत आपल्यासोबत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत काय सांगाल खर तर या गावामध्ये बिबट्याची मोठी समस्या आहे पिंपळखेडपासून गाव दोन किलोमीटर वरती आहे मात्र इथे बिबट्याचे पकडण्यासाठी पिंजरे लावलेले नाहीत सर आता तुम्ही म्हणालात का शेजारीच घटना घडली खरं आहे सत्य परिस्थिती आहे आमच्या गावाला फॉरेस्ट प्रामुख्यानं भरपूर क्षेत्र आहे आणि शेजारी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही तिथं दहा वीस म्हणा किंवा किती पिंजरे लावू शकता पण आमच्या गावात कमसे कम दहा पंधरा तरी पिंजरे लागले पाहिजे दोनच किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या पिंपरखेड गावामध्ये घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या संख्येने बिबट्याचे पिंजरे लावले गेले मात्र अं गावात बिबट्याचा पिंजरा न लावल्यामुळे येथील ग्रामस्थ हे जे संतप झाले आहेत आणि इथून पिंपरखेड हा परिसर जवळ आहे ज्या प्रमाणात बिमटे पिंपरखेडमध्ये आहेत त्याच प्रमाणामध्ये आणि त्याच संख्येने बिमटे या कावळपिंपरी गावात आहेत आणि त्यांचं दर्शनही या भागातील नागरिकांना नित्याने होत असतं त्यामुळे वन विभागाने खबरदारी घेत कावळपिंपरी गावातही पिंजरे लावावेत अशी मागणी या ठिकाणी कावळपिंपरी गावच्या ग्रामस्थांनी केलेली आहे सचिन तोडकर न्यूज लोकमत पिंपरखेड पुणे